आज आपण एका वेगळ्याच वर्गात बसणार आहोत. आपल्यासमोर पुस्तकं किंवा प्रेझेंटेशन नाही, तर थेट काही बीएडच्या नोट्स आहेत. विषय आहे आपत्ती व्यवस्थापन. या नोट्स भविष्यातील शिक्षकांसाठी आहेत, पण मला वाटतं यात आपल्या सगळ्यांसाठीच काहीतरी महत्त्वाचं दडलंय.
हो ना.
कारण आपल्याकडे कायदे आहेत, तंत्रज्ञान आहे, मोठी प्रतिसाद पथकं आहेत, तरीही आपत्तीच्या वेळी आपण अनेकदा हतबल का असतो? या प्रश्नाचं उत्तर या साध्या वाटणाऱ्या नोट्समध्ये मिळतं का, तेच आज आपण शोधणार आहोत. सुरुवात एका मूलभूत संकल्पनेने करूया, जी या नोट्समध्ये खूप छान समजावून सांगितली आहे: आपत्ती व्यवस्थापन चक्र किंवा डिझास्टर मॅनेजमेंट सायकल. हे चक्र म्हणजे आपत्तीला तोंड देण्याचा एक आराखडा आहे.
हो, आणि चक्र हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे, कारण हे आपल्याला सांगतं की आपत्ती व्यवस्थापन हे काही आपत्ती आल्यावर सुरू होऊन संपणारं काम नाही. ही एक न थांबणारी प्रक्रिया आहे. यात मुख्य चार टप्पे आहेत. पहिला आणि कदाचित सर्वात दुर्लक्षित टप्पा म्हणजे प्रतिबंध आणि उपशमन. म्हणजे धोका कुठे आहे हे ओळखणं आणि तो टाळण्यासाठी किंवा त्याची तीव्रता कमी करण्यासाठी आधीच पावलं उचलणं.
म्हणजे पूल बांधताना तो भूकंपाला तोंड देऊ शकेल असा बांधणं किंवा नदीकिनारी पूर येऊ नये म्हणून बंधारे घालणं, हे सगळं या पहिल्या टप्प्यात येतं. पण तुम्ही म्हणालात की हा सर्वात दुर्लक्षित टप्पा आहे, असं का?
त्याचे फोटो येतात, कौतुक होतं, पण आपत्ती येऊच नाही म्हणून 10 वर्ष आधी केलेलं काम ते कोणाच्या लक्षात राहत नाही. आणि इथेच या चक्राचा सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच कमकुवत दुवा आहे. दुसरा टप्पा आहे सज्जता, म्हणजे धोक्याची सूचना देणारी यंत्रणा तयार ठेवणं, मदत पथकांना प्रशिक्षण देणं आणि लोकांना जागरूक करणं.
आणि आपत्ती आल्यानंतरचे दोन टप्पे म्हणजे प्रतिसाद आणि पुनर्प्राप्ती. प्रतिसाद म्हणजे प्रत्यक्ष बचाव कार्य, लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवणं, वैद्यकीय मदत देणं.
बरोबर.
आणि पुनर्प्राप्ती म्हणजे सगळं काही पूर्वपदावर आणणं, घरं, रस्ते, शाळा पुन्हा उभ्या करणं.
आणि लोकांचं आयुष्य पुन्हा रुळावर आणणं.
आहे.
बरोबर. आणि या आपत्तींबद्दल एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की त्या बऱ्याच अंशी टाळता येऊ शकतात. चांगल्या नियोजनाने, नियमांच्या अंमलबजावणीने आणि काळजी घेतल्याने हे धोके कमी करता येतात. पण खरा गुंता निर्माण होतो तो नैसर्गिक आपत्तींच्या बाबतीत.
नैसर्गिक आपत्ती म्हणजे पूर, भूकंप, चक्रीवादळ. पण या नोट्समध्ये एक विचार करायला लावणारी गोष्ट लिहिली आहे, ती म्हणजे मानवी चुकांमुळे नैसर्गिक आपत्तींची तीव्रता आणि वारंवारता वाढू शकते. हे थोडं विरोधाभासी नाही का? नैसर्गिक आपत्ती तर निसर्गामुळे येते, मग त्यात आपला हात कसा?
खूप चांगला प्रश्न आहे आणि इथेच नैसर्गिक आणि मानवनिर्मित यातील रेषा पुसट होते. उदाहरण घ्या, उत्तराखंड किंवा हिमाचल प्रदेशात येणारे पूर आणि भूस्खलन.
पाऊस पडणं ही नैसर्गिक गोष्ट आहे, पण डोंगरांवर बेसुमार जंगलतोड करून नदीच्या प्रवाहात अडथळा आणणारी बांधकामं केली तर तोच पाऊस महाभयंकर आपत्ती बनतो. आपण निसर्गाचा समतोल बिघडवतो आणि मग निसर्ग जेव्हा त्याची प्रतिक्रिया देतो तेव्हा आपण त्याला नैसर्गिक आपत्ती म्हणतो. खरं तर अनेक नैसर्गिक आपत्ती या मानवी चुकांनी अधिक विनाशकारी बनवलेल्या असतात.
म्हणजे आपणच आपत्तीला निमंत्रण देत आहोत. याच गुंतागुंतीमुळे एका सुसज्ज व्यवस्थापनाची गरज निर्माण होते. या नोट्समध्ये या गरजेमागे तीन मुख्य कारणं सांगितली आहेत. पहिलं तर स्पष्ट आहे, जीवित आणि वित्तहानी टाळणे.
हो, पण त्यापलीकडेही दोन महत्वाचे मुद्दे आहेत. दुसरा मुद्दा आहे समाजाच्या इतर अंगांवर होणारा परिणाम कमी करणे. आपत्ती येते तेव्हा शाळा बंद पडतात, मुलांचं शिक्षण थांबतं. लोकांचे रोजगार जातात, अर्थव्यवस्था कोलमडते. हा दूरगामी परिणाम टाळणं हेही व्यवस्थापनाचे एक मोठं उद्दिष्ट आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आपत्ती व्यवस्थापन हे केवळ आपत्कालीन काम नाही, तर ते एक सातत्यपूर्ण प्रशिक्षण आणि नियोजनाचा भाग असला पाहिजे, हा दृष्टिकोन रुजवणे.
पण हे सगळं कागदावर छान वाटतं. प्रत्यक्षात आव्हानं तर प्रचंड असणार.
निश्चितच. आणि भारतासारख्या खंडप्राय देशात तर ही आव्हानं अनेक पटींनी वाढतात. या नोट्समध्ये काही प्रमुख आव्हानं सांगितली आहेत. पहिलं म्हणजे लोकांमध्ये जागरूकतेचा अभाव. दुसरं, संसाधनांची कमतरता, म्हणजे पैसा, उपकरणं आणि प्रशिक्षित मनुष्यबळ. पण मला वाटतं सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे आपल्या देशातील विविधता.
विविधता कशी?
अहो, कोकणात पुराचा धोका आहे, मराठवाड्यात दुष्काळाचा, तर हिमालयात भूस्खलनाचा. त्यामुळे दिल्लीत बसून बनवलेली एकच योजना संपूर्ण देशाला लागू होऊ शकत नाही. स्थानिक परिस्थितीनुसार नियोजन करावं लागतं आणि तिथेच तिथेच आपली यंत्रणा कमी पडते.
या सगळ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि एकाच सूत्रात बांधण्यासाठी भारतात एक कायदा करण्यात आला. या नोट्समध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा 2004चा उल्लेख आहे, जो एक मैलाचा दगड मानला जातो.
हो, हा कायदा म्हणजे भारताच्या आपत्ती व्यवस्थापनाकडे बघण्याच्या दृष्टिकोनात झालेला आमूलाग्र बदल होता. या कायद्याने पहिल्यांदाच रिॲक्टिव्ह म्हणजे आपत्ती आल्यावर मदत करण्याच्या भूमिकेतून प्रोॲक्टिव्ह म्हणजे आपत्ती येऊच नाहीये म्हणून प्रयत्न करण्याच्या भूमिकेकडे देशाला नेलं. या कायद्यानुसार राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हा पातळीवर एक स्वतंत्र संस्थात्मक रचना तयार केली गेली.
म्हणजे NDMA, SDMA आणि DDMA, राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणं. या नावांपलीकडे जाऊन यांचं नेमकं काम काय आहे?
यांचं काम म्हणजे केवळ मदतकार्य करणं नाही. त्या त्या पातळीवर धोके कोणते आहेत हे ओळखण्यापासून ते प्रतिबंधात्मक योजना तयार करणं, सज्जता तपासणे, प्रशिक्षण देणे आणि सर्व यंत्रणांमध्ये समन्वय साधणे, ही सगळी जबाबदारी या प्राधिकरणांवर आहे.
या कायद्याने पहिल्यांदाच प्रत्येक अधिकाऱ्याची जबाबदारी निश्चित केली. त्यामुळे आता कोणीतरी बघेल ही वृत्ती चालत नाही.
आणि याच कायद्याने एका विशेष दलाची स्थापना केली, जे आज आपत्तीच्या काळात देवासारखं धावून येतं.
राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच NDRF.
हो, NDRF.
अगदी. आणि NDRF बद्दल एक विशेष गोष्ट या नोट्समध्ये आहे, जी अनेकांना माहीत नसेल. हे दल केवळ भूकंप किंवा पुरात अडकलेल्या लोकांना वाचवण्यापुरतं मर्यादित नाही. या दलाला रासायनिक, जैविक, किरणोत्सर्गी आणि अगदी आण्विक म्हणजे CBRN आपत्तींशी सामना करण्याचंही विशेष प्रशिक्षण दिलं जातं.
अरे वा!
यामुळे NDRF हे जगातल्या सर्वात बहुकुशल आणि प्रशिक्षित प्रतिसाद दलांपैकी एक बनतं.
ही माहिती खरंच अविश्वसनीय आहे. या सगळ्या कामासाठी पैशांची तरतूदही केली असेलच.
हो, आणि ती तरतूदही खूप विचारपूर्वक केली आहे. आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजे डिझास्टर रिस्पॉन्स फंड आणि आपत्ती निवारण निधी म्हणजे डिझास्टर मिटिगेशन फंड असे दोन प्रकारचे निधी आहेत.
म्हणजे एक तात्काळ मदतीसाठी आणि दुसरा भविष्यासाठी.
बरोबर. एक निधी तात्काळ मदत कार्यासाठी आणि दुसरा निधी भविष्यातील आपत्ती टाळण्यासाठीच्या योजनांवर खर्च करण्यासाठी. हे कायदे कायदावान खूप प्रभावी दिसतात, पण खरी कसोटी तेव्हा लागते जेव्हा गावात पाणी शिरतं आणि या सगळ्या संरचनांना जमिनीवर उतरून काम करावं लागतं.
चला, आता काही विशिष्ट आपत्तींबद्दल बोलूया. सुरुवात भूकंपाने करूया. याची भीती वाटते कारण तो काहीही पूर्वसूचना न देता येतो. पण या बीएडच्या नोट्समध्ये भूकंपाची पूर्वसूचना देणारे काही नैसर्गिक संकेत सांगितले आहेत, जे खूपच रंजक आहेत.
हो, आणि हा भाग खूप आकर्षक आहे, कारण तो पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांच्या सीमारेषेवरचा आहे. यात काही पारंपरिक निरीक्षणांचा उल्लेख आहे, जसं की भूकंपापूर्वी विहिरींच्या पाण्याची पातळी अचानक बदलते.
म्हणजे?
ती एकतर खूप वाढते किंवा एकदम कमी होते.
आणि प्राण्यांच्या वागणुकीबद्दल जे लिहिलं ते तर एखाद्या गूढकथेसारखं वाटतं. कुत्र्यांचं अकारण भुंकणं, पक्ष्यांचं घाबरून घरट्याबाहेर येणं, जमिनीखालचे प्राणी बाहेर येणं, यामागे काही शास्त्रीय कारण असू शकतं का?
यावर जगभरात अजूनही संशोधन सुरू आहे. एक सिद्धांत असा आहे की भूकंपाच्या आधी जमिनीतून सूक्ष्म भूगर्भीय लहरी, प्रायमरी वेव्ज म्हणतात त्यांना, त्या बाहेर पडतात, ज्या माणसांना जाणवत नाहीत पण अनेक प्राण्यांना जाणवतात. दुसरा सिद्धांत सांगतो की खडकांवर दाब पडल्यामुळे काही विशिष्ट वायू बाहेर पडतात, ज्यांचा वास प्राण्यांना येतो.
पण याला 100% आधार आहे का?
नाही, अजून 100% शास्त्रीय आधार मिळालेला नाही, पण जगभरात अशा अनेक घटना नोंदवल्या गेल्या आहेत जिथे भूकंपापूर्वी प्राण्यांच्या वागणुकीत विचित्र बदल दिसून आले.
त्यामुळे या पारंपरिक ज्ञानाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून चालणार नाही.
आता दुसऱ्या एका आपत्तीकडे वळूया, जी भूकंपासारखी अचानक येत नाही, पण हळूहळू संपूर्ण समाज पोखरून काढते. ती म्हणजे अवर्षण किंवा दुष्काळ.
आणि दुष्काळाचं कसं आहे माहितीये, त्याचा परिणाम फक्त त्या वर्षापुरता नसतो, त्याची एक साखळी असते जी वर्षानुवर्ष समाज पोखरत राहते. या नोट्समध्ये त्याची कारणं दिली आहेत, जंगलतोड, प्रदूषण, हवामानातील बदल, पण त्याचे परिणाम जास्त भयावह आहेत.
पाण्याची टंचाई ही तर सुरुवात आहे.
हो, ती फक्त सुरुवात आहे.
पुढे काय होतं?
पाण्याची टंचाई म्हणजे अन्न सुरक्षेवर घाला. शेती उद्ध्वस्त होते, लोकांचे रोजगार जातात, त्यांना आपली घरदारं सोडून शहरांकडे स्थलांतर करावं लागतं.
आणि मग शहरांवरचा ताण वाढतो.
अगदी. सामाजिक संतुलन बिघडतं. ही एक जीवघेणी आपत्ती आहे. या नोट्समध्ये काही आकडेवारी दिली आहे जी दुष्काळाची भीषणता दाखवते. 1972च्या दुष्काळात महाराष्ट्रात 50 लाख लोक, तर 1996-97च्या दुष्काळात भारतात 40,000हून अधिक लोक मरण पावले होते, असा उल्लेख आहे.
बापरे!
हे आकडे आपल्याला सांगतात की दुष्काळ म्हणजे केवळ पाणी नसणं नव्हे, तर ते एक सामूहिक हत्याकांड ठरू शकतं.
हे खूपच गंभीर आहे. मग यावर उपाय काय? या नोट्सच्या शेवटी काही उपाययोजना दिल्या आहेत ज्या खूप व्यावहारिक वाटतात. जसे की जमिनीतील पाण्याचा वापर जबाबदारीने करणे, पाण्याचा अपव्यय टाळणे.
बरोबर. त्यासोबतच ठिबक सिंचनासारख्या आधुनिक पद्धती वापरणे, ज्यामुळे कमी पाण्यात जास्त उत्पादन घेता येतं. आणि सर्वात महत्त्वाचा पण तितकाच सोपा उपाय म्हणजे मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण.
झाडं लावणे?
हो, झाडं केवळ पाऊस आणायलाच मदत करत नाहीत, तर ते पावसाचं पाणी जमिनीत मुरवायलाही मदत करतात. पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना याच विचारातून आली आहे.
या सगळ्या उपायांमध्ये एक समान धागा दिसतोय. हे सगळं केवळ सरकारने करण्यासारखं नाहीये.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. या सगळ्या उपाययोजनांमध्ये एकच संदेश दडलेला आहे. आपत्ती व्यवस्थापन ही केवळ सरकारची जबाबदारी नाही, तर ती एक सामूहिक नागरिकांची जबाबदारी आहे.
बरोबर.
पाणी वाचवणे, झाडे लावणे, आपल्या आसपासच्या धोक्यांबद्दल जागरूक राहणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि मला वाटतं या बीएडच्या नोट्समधून भविष्यातील शिक्षकांना हाच विचार मुलांपर्यंत पोचवायचा आहे.
तर आज आपण या बीएडच्या नोट्समधून आपत्ती व्यवस्थापनाच्या जगात एक फेरफटका मारला. आपण आपत्तीचं चक्र समजून घेतलं, तिचे प्रकार पाहिले, भारतातील कायदेशीर चौकट आणि NDRF सारख्या यंत्रणांची ताकद पाहिली आणि भूकंप आणि दुष्काळ यांसारख्या आपत्तींच्या खोलात जाऊन काही महत्वाचे मुद्देही तपासले.
या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात येतो.
आपण पाहिलं की कायदे आहेत, NDRF सारखी जागतिक दर्जाची पथकं आहेत, तंत्रज्ञानामुळे माहिती सहज उपलब्ध आहे. मग तरीही वैयक्तिक पातळीवर आपत्कालीन तयारीसाठी सर्वात मोठा अडथळा नेमका कोणता आहे?
म्हणजे?
माहितीचा अभाव, आपल्याकडे इमर्जन्सी किट बनवण्यासाठी लागणाऱ्या साधनांची कमतरता, की आपल्या बाबतीत असं काही होणार नाही ही माहितीकडे आणि धोक्याकडे गांभीर्याने न बघण्याची आपली वृत्ती, यावर विचार करायला हवा.